दोन्ही हातांना एकमेकांवर चोळून तुम्ही नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर हात ठेवायचे. पौर्णिमेचा आज सुंदर असा दिवस. कल्पना करायची आहे, पौर्णिमेचा चंद्र आपल्या समोर आहे. त्या चंद्रप्रकाशामध्ये आपण बसलेलो आहोत. चंद्राचा पांढरा प्रकाश वैश्विक शक्तीच्या रूपाने सहस्त्रहार चक्रामधून आतमध्ये येत आहे. चंद्रनाडीद्वारे हा प्रकाश आतमध्ये आलेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं त्या प्रकाशाचा आत आतमध्ये आलेला आहे. स्वाधिष्ठान चक्र चंद्रतत्वाशी संबंधित, त्याचबरोबर जलतत्वाशी संबंधित. चंद्रतत्व आणि जलतत्व याचा जवळचा संबंध. बघा, जर आपलं जलतत्व कुठल्या कारणामुळे डिस्टर्ब झाले तर आपल्याला विविध त्रास व्हायला लागतात. त्याचप्रमाणे चंद्र नाडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत असते, ती चंद्र नाडी जर व्यवस्थित काम करत नसेल तर त्याचा प्रभाव होतो आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर. चंद्रनाडीचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. चंद्र नाडी, इडा नाडी अतिशय महत्त्वाची नाडी. कल्पना करा, चंद्राचा पांढरा प्रकाश इडा नाडीद्वारे म्हणजे डाव्या बाजूच्या नाकपुडीद्वारे आतमध्ये आलेला आहे. पांढऱ्या प्रकाशामध्ये डावी बाजू बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. लख्ख पांढरा प्रकाश आपल्या शरीराच्या डाव्या बाजूला पडलेला आहे. त्या पांढऱ्या प्रकाशामध्येच स्वाधिष्ठान चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. चंद्रप्रकाशाप्रमाणे आपले स्वच्छ सुंदर विचार त्यांना आपण ग्रहण करत आहोत ह्या चंद्रप्रकाशामध्ये.
त्याद्वारे फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. त्याद्वारे जलतत्व, चंद्रतत्व उत्तमरित्या काम करत आहे. आपल्या कल्पनेमधून केशरी रंगामधले सहा पाकळ्यांचे फूल स्वाधिष्ठान चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. एक असे फूल जे आपल्या गुणधर्मांशी संबंधित आहे. या शक्तीच्या आशीर्वादामुळे आपल्यामध्ये असलेल्या कला गुणांना वाव मिळत आहे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे चंद्र नाडी व्यवस्थित काम करत आहे. शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण, कुर्म यांचे कार्य अतिशय व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. चंद्रग्रहाचे खूप आभार प्रत्येक क्षणाला. चंद्रासारखी शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे. विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे प्रत्येक हार्मोन्स, इथले सूक्ष्म अवयव व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता, जलतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत वमचं उच्चारण करायचंय. वम वम वम.
सावकाश दोन्ही हात पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकावर ठेवायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. जिथे आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र, जे व्यवस्थित काम करत आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस जास्त दृढ होत आहे. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्यांचे आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी आशीर्वाद मिळत आहे. त्याचबरोबर पृथ्वी तत्वरूपी सगळ्या धार्मिक स्थळांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. पवित्र नद्यांच्या ठिकाणी असलेले प्रत्येक धार्मिक स्थळ, त्यांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम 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 कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली, या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. बुद्धीच्या देवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम आहेत. या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली जागृत झालेली आहे. शरीरामधला अस्थिधातू पृथ्वी तत्वाशी संबंधित अगदी व्यवस्थित काम करत आहे.
शरीराचा पाया असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. ज्याप्रमाणे झाडाची मुळं घट्ट रोवलेली असतात त्याप्रमाणे आपले मूलाधार चक्र बाकी चक्रांना व्यवस्थित आधार देत आहे. पृथ्वी तत्व रूपात असलेला प्रत्येक अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे लमद्वारे. लम लम लम. कमरेखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येकाचे आभार मानायचे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. कल्पनेमधून आपल्या तळपायांवर रेकीची सगळी शुभचिन्ह बघण्याचा प्रयत्न करा. त्या शुभचिन्हांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अग्नितत्व पिंगळा नाडीशी संबंधित अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे साक्षात अग्नितत्वाचे सूर्यनारायणांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. त्याद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. या आयुष्यामध्ये आपल्याला मिळणारं यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर या देवतांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे. साक्षात श्री महालक्ष्मी देवी बघा, दिवे लागण्याची वेळ आहे. आपल्या कल्पनेमधून महालक्ष्मी देवींना आपल्या दारावर बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे खूप आनंदाने, उत्साहाने आपण स्वागत करत आहोत. आपण अतिशय आनंदी आहोत, समाधानी आहोत. महालक्ष्मींचे आपण भरभरून स्वागत करत आहोत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. बघा, साक्षात श्री महालक्ष्मींचे आगमन आपल्या घरात झालेले आहे आजच्या सुंदर पौर्णिमेच्या दिवशी. ऐश्वर्याची देवता लक्ष्मीच्या पावलांनी आपण त्यांचे स्वागत केलेले आहे. ऐश्वर्य प्रदायन करणारी ही देवी, तिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. बघा, त्यांना महा म्हणण्यात आलेले आहेत. महालक्ष्मी ज्या महान आहेत त्यांचे भरपूर आशीर्वाद आपल्याला आज मिळत आहेत. <clears throat> प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांचे आशीर्वादाचे हात ज्यातनं भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य हे त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला प्राप्त झालेले आहे. साक्षात श्री विष्णू देवतेचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ज्या ठिकाणी श्री विष्णू त्या ठिकाणी श्री महालक्ष्मी. श्री विष्णू तत्व आपल्या विचारांमध्ये आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण हो ही भावना आपली दृढ झालेली आहे.
त्याद्वारे श्री विष्णूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवै नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवै नमो नमः. या दोन्ही देवतांचे आगमन आपल्याकडे झालेले आहे. खूप आभार या दोन्ही देवतांचे. प्रत्येक क्षणाला त्यांच्यासोबत अन्नपूर्णा देवींचे पण आगमन झालेले आहे. भरभरून आपल्याकडून अन्नदान होत आहे. अन्नपूर्णा देवींचे आपल्यावर कृपा आशीर्वाद आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. श्री अन्नपूर्णा देवी नमो नमः. श्री अन्नपूर्णा देवी नमो नमः. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम रम रम. श्री विष्णूंचे सुंदर असे स्वरूप सत्यनारायण देव यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. शिरा किंवा खीर याचा नैवेद्य आज आपण त्यांना दाखवलेला आहे. भरभरून आशीर्वाद त्या प्रसादरूपी खिरीतनं आणि शिऱ्यातनं आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला सत्यनारायण देवांचे. आजचा पवित्र दिवस, पौर्णिमेचा दिवस. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. आज्ञा चक्रामधनं शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सगळ्या नकारात्मक गोष्टी नाश पावलेल्या आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. बीजाक्षर यम द्वारे यम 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 सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. रक्तशुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. सूक्ष्म स्वरूपात असणारे वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींचे आशीर्वाद आपल्याला मिळाले मिळालेले आहे. त्यांचे खूप आभार मानायचे. शरीरातले वायुतत्व व्यवस्थित काम करत आहे. चांगल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. आपल्या अंतर्मनामध्ये सूक्ष्म बदल होत आहेत त्याकडे लक्ष द्या. सक्षम प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र. साक्षात महासरस्वती देवी कंठाच्या स्थानी विराजमान झालेले आहेत. आकाश तत्वरूपी त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. विशुद्ध चक्र आपल्या विचारांमध्ये शुद्धता, आपण जे काही अन्न ग्रहण करतो त्याची शुद्धता या चक्राद्वारे होत आहे. प्रत्येक क्षणाला खूप आभार बुद्धीची देवता महासरस्वती देवींचे, ज्याद्वारे आपला विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला प्राप्त झालेले आहे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. प्रत्येक क्षणाला महासरस्वती देवींचे आभार मानायचे. हमद्वारे हम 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 आता आपल्या पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा ज्याच्यावर आहेत आपली सातही चक्र, सक्षम सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहेत. कल्पनेमधून पाठीच्या कण्यावर चंद्रप्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. स्वच्छ सुंदर पांढरा स्वच्छ प्रकाश पाठीच्या कण्यावर पडलेला आहे, ज्याद्वारे आपली sushumna Nadi जागृत झालेली आहे. आनंदमय कोशामध्ये आपण आहोत. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र, त्याचा प्रकाश आपल्या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे. आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी पुण्यकर्म होत आहेत. खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त, त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याकडून सगळी चांगलीच कर्म घडत आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, या पवित्र मनुष्य योनीचे. हमद्वारे हम हम प्रत्येक क्षण महत्वाचा, प्रत्येक दिवस महत्वाचा, प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. वायू तत्वाशी संबंधित आपली श्रवण शक्ती, साक्षात श्री हनुमानजींचे वायुपुत्र, त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. चांगल्याच गोष्टी आपण ग्रहण करत आहोत. खूप आभार चांगल्या श्रवण शक्तीचे. हमद्वारे हम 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 सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. गुरूंच्या ठिकाणी आज गौतम बुद्धांना बघायचे, त्याचबरोबर दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, श्रीपाद श्रीवल्लभ कलियुगामधील दत्तगुरूंचा अवतार, नरसिंह सरस्वती, Shri Swami Samarth, नाथ संप्रदायामधील सगळे नवनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, सगळ्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे पवित्र आत्म्याचे आपण कल्याण करत आहोत. पवित्र आत्म्याचे आभार मानायचे ओमद्वारे. पवित्र आत्म्याद्वारे या मनुष्य योनीचं आपण कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. आनंदमय कोशामध्ये आपण आहोत. आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडातील सगळ्या दैवी शक्तींचे ओमद्वारे. चंद्राचा स्वच्छ पांढरा प्रकाश पूर्ण शरीरभर पडलेला आहे. आज्ञाचक्रामधनं श्री विष्णूंचे सहस्त्र रूप श्री विष्णूंचे सहस्त्र रूप बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र रूप दर्शन आपल्याला झालेले आहे.
बघा, विश्वरूप दर्शन ज्यांना म्हणता येते, श्री विष्णूंचा दशावतार, आकाश तत्वाप्रमाणे उंच असलेले सहस्त्ररूप दर्शन. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. लख पांढरा प्रकाश आपल्या आजूबाजूला सगळीकडे पडलेला आहे. प्रत्येक क्षणाला या सहस्त्ररूप दर्शनाचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. चंद्रप्रकाशामध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे पौर्णिमेच्या सुंदर चंद्रप्रकाशाचे, चंद्रग्रहाचे, जलतत्वाचे, या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे खूप आभार.